एवढी असते की देवाला सुद्धा बदल करावे लागतात. एक नियम सांगू ऐका, तुम्ही शहाणे माणसं आहेत सगळे. पत्नी गरोदर राहिली की पत्नीची जिम्मेदारी वाढली, बरोबर? गरोदर झालेल्या पत्नीची काळजी घेण्याची जिम्मेदारी कुणाची? बोला. काय सगळे ब्रह्मचारी, पत्न्या नाही, गरोदर आहे ना पत्न्या. काय कमाल आहे मग तुमची, सगळं मलाच होतंय का? थोडं बहुत माझ्याशी बोला, थोडा संवाद करा, तुम्ही माझ्याशी बोला. पत्नी गरोदर राहिल्यानंतर त्या पत्नीची सर्वस्वी काळजी घेण्याची जबाबदारी ही कुणाची हो? कुणाची हो? तुम्ही तिला माय बापाकडे पाठवील तर तुम्ही कशाला घेतली? असंच ना, आपल्याकडे पद्धतच आहे. बायको गरोदर राहिली की 4-2 महिने झालं की पुन्हा मी गेले तिच्या मायबापाकडे हाकलो. या सवयीत आपल्याला नाही. निसर्गाचा नियम असा नाही. निसर्गाचा नियम आहे तिची जिम्मेदारी पतीला घ्यावी, काळजी घ्यावी. लेकरासारखं. हे माणसं सोडा, तुम्हाला माहितीये का झाडावरले पक्षी त्यांचा खोपा कधी तयार करतात? चिमणा, चिला हे जे पक्षी आहेत हे झाडावर त्यांचं घरट कधी बनवायला सुरू करतात माहितीये का? त्या नर पक्षाची मादी गरोदर राहिली की तो नर पक्षी त्याचं घरट बांधायला सुरुवात करतो. कशासाठी? पिल्ले होणार आहेत ना छोटे छोटे, आणि त्या पिल्ल्यांची त्याच्या पत्नी त्याच्या मादीची काळजी घेण्यासाठी पक्षी काय बांधतो झाडाला. मग हे पक्ष्यांना, पशु पक्ष्यांना कळतंय की आपली मादी म्हणजे आपली पत्नी गरोदर राहिल्यावर तिची काळजी घेतली पाहिजे. हा निसर्गानं पशु पक्ष्यांना सुद्धा ज्ञान दिले, मग माणसाला नाही का? आहे धर्म आहे हा पतीचा. मला सांगा, पत्नी गरोदर असताना पतीनं तिची काळजी घेणं हे पतीचा धर्म आहे. मग सीता गरोदर असताना, तिच्या पोटामध्ये जुळे दोन लेकर असताना गरोदर असलेल्या पत्नीला रामानं काळजी घ्यायला पाहिजे होती का वनात नेऊन एकटीला सोडायला पाहिजे?
आता कसं आहे रामायणाचार्य अवघड आहे, उत्तरच नाही. नास्तिक लोक आजही रामावर हा पॉइंट कमजोरीचा पॉइंट करून टीका करतात. आजही करतात. अरे कसला तुमचा रामदेव, हा काय शिकायचं त्याच्यापासून? गरोदर पत्नीची काळजी घ्यायची सोडून गरोदर असलेल्या सीतेला ज्या रामानं वनामध्ये नेऊन सोडलं एकटीला, तिचं काय होईल, कसं होईल, कुठं जाईल, बाळंतीण कुठं होईल, तिची काळजी कोण घेईल, याचा कसलाच विचार न करता ज्या रामानं सीता वनामध्ये नेऊन सोडली त्याला तुम्ही देव म्हणता. आजही नास्तिक लोक या पॉइंटला धरून टीका करतात. मग त्या टीका करतात म्हणून चुकीचं आहे का तुम्हाला मनात कुठं तरी आज हे खटकतं? खरं बोल, खरंय का? चुकीचं नव्हतं हे रामाचं. होता का नाही बोला? ही गोष्ट चुकीची होती का नाही? कसं बोला रामाला असंच ना, हिंमत होत नाही तुमची, हिंमत होत नाही तुमची चुकीला चूक म्हणायला. अहो ते चुकच आहे नाही काय म्हणताय? म्हणजे रामाला कळत नव्हतं का धर्म? ज्याचा जन्म, ज्याचा अवतार धर्माची शिकवण देण्यासाठी, मर्यादा पुरुषोत्तम आहे, परब्रह्म निष्काम आहे. आणि मग तुम्हाला काय वाटतं, रामाला हे करताना कळत नव्हतं मी चुकीचं करतोय? कळत होतं ना. मग रामाला विचारलं, अशा बऱ्याच गोष्टी, वालीचा वध वगैरे पुढं ते नाही. मग रामाला विचारलं ऋषीमुनींनी, महात्म्यांनी विचारलं, प्रभू कसं तुम्ही असं केलं तुम्ही? या गोष्टीचा चंद्र सूर्य तोपर्यंत इश्यू होईल. नास्तिक लोक या घटनेवर बोट ठेवून तुमच्यावर आक्षेप घेते, म्हणजे चुकीचं होतं. तुम्ही बऱ्याच गोष्टी कळत असून सुद्धा तुम्ही असं चुकीच्या का केलं? प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, हे मला कळत होतं, हे मला माहित होतं की हे मी करतोय हे चुकीचं आहे, पण त्या चुकीचा असून सुद्धा मला बदल करता येत नव्हता, मला तसंच वागावं लागत होतं, कारण मी
वरतून दावीन नामा म्हणे, वरतून दावीन नामा म्हणे, वरतून दावीन नामा म्हणे, वरतून दावीन नामा म्हणे, बोलीला वाल्मिक तैसे करीना, बोलीला वाल्मिक तैसे करीना.
कैसे मी करीना हो वरतोनी लावीन, वरुणी लावीन नामा म्हणे, नामा म्हणे, नामा म्हणे.
प्रभू रामचंद्राने त्याचं उत्तर दिलं, ते त्याच वेळेस दिले. हो, काही गोष्टी चुकीच्या आहेत हे मला कळत होतं. नाही कोण म्हटलं, अहो मग प्रभू चुकीच्या होत्या, मग तुम्ही केल्या कशाला हो? प्रभू रामचंद्र म्हणले, त्या करणं मला भाग होतो, कारण राम अवतारामध्ये काय करायचं याचं स्वातंत्र्य मला नव्हतं ना. त्याची स्क्रिप्ट अगोदर लिहिली होती, मी फक्त अभिनय करण्यापुरता आलो. काय डायरेक्टरनं जसं स्क्रिप्ट लिहिली, ऍक्टरला कसं करावं लागतं, त्याची स्टोरी जशी असेल तशी त्याचा चित्रपट फायद्यात येऊ नाही तर तोट्यात येऊ, काही घेणं देणं नाही. तसं एक लक्षात ठेवा, रामायणाची स्क्रिप्ट 10,000 वर्षापूर्वी अगोदर कुणी लिहिली? वाल्मिकानं लिहिली. प्रभू म्हणतात, मी जर हे चुकीचं आहे म्हणून त्याच्यामध्ये बदल करून जर मी वागलो असतो तर माझ्या वाल्मिकाच्या वाणीला कलंक लागला असता. बिडाला माझ्या वाल्मिकाची वाणी खोटी ठरली असती. लोक म्हणले असते, ए वाल्मिका, अरे असं कसं झालं, तू लिहिलंस एक आणि रामानं केलं दुसरं, असं कसं झालं? तुझ्या वाणीमध्ये तप नाही, कशाला लिहिलंस रामायण? असा म्हणला होतास की मी लिहिन तसंच माझा राम वागेल. अरे कुठं वागला? तू लिहिलंस एक आणि राम वागला वेगळं.
प्रमाण त्यांच्या बोला देव भक्ताचा अंकिला, देव भक्ताचा अंकिला, देव भक्ताचा अंकिला. प्रमाण त्यांच्या बोला देव भक्ताचा अंकिला, देव भक्ताचा अंकिला, देव भक्ताचा अंकिला.
देवाचं ब्रीद. देवानं सांगितलं, काही अडचण नाही, मी बदनाम झालो, मी सहन करतो, माझी अपकीर्ती झाली, सहन करतो मी, मला लोकांनी नाव, अरे काही होऊ द्या, मी ते सहन करतो, पण साधूचा अवमान सहन करू शकत नाही. ज्याच्या वचनाला कलंक लागलो, मला काय माझे, मला लोकांनी बदनाम करू द्या, नावं ठेवू द्या, देव असलाय म्हणू द्या, देव तसलाय म्हणू, मला सगळं सहन होतं, पण साधूचा अवमान सहन होत नाही.